ज्या दगडाने नाळ कापली तोच दगड ढिम्म व्यवस्थेवर भिरकावला तर? आदिवासी महिलेची रस्त्यावर झाली डिलिव्हरी. होय, तुम्ही बरोबर ऐकत आहात. आज आपण एकविसाव्या शतकात चंद्रावर पाऊल ठेवतोय आणि महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यातील एक आदिवासी स्त्री रस्त्यावर बाळंत होते आणि फोन करून सुद्धा ना डॉक्टर आले ना नर्स. किती हा निर्दयीपणा. नमस्कार, मी जीतरत्न पटेल आणि प्रबुद्ध भारतच्या या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गावातल्या बायकांनी रस्त्यावर केली डिलिव्हरी आणि दगडाने तोडली नाळ. काय आहे आपली व्यवस्था? जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील बोरमळी गावाच्या महिलेला ॲम्ब्युलन्स न मिळाल्याने तिच्या पतीने मोटरसायकलवर तिला दवाखान्यात नेण्यासाठी आणले, तेव्हा वैजापूर गावाजवळ हेल्थ सेंटर एक किलोमीटर असतानाच ती महिला बाळंतीण झाली. जळगाव जिल्ह्यात चोपडा तालुक्यात वैजापूर गावाजवळ भर रस्त्यात महिलेची झालेली प्रसूती सर्वत्र चर्चेचा विषय ठरली. यावेळी प्रसूती झालेल्या महिलेस वैजापूर गावातील महिलांनी मदत केली. रस्त्यावर महिलेची प्रसूती झाल्याचं लक्षात येताच परिसरातील सर्व महिला एकत्र आल्या. त्यातील एका अनुभवी महिलेने पुढाकार घेऊन तिची सुखरूप प्रसूती केल्याचा अनुभव सांगितला जातो. आदिवासी समाजातील ही महिला चोपडा तालुक्यातील बोरमळी या छोट्याशा गावातील आहे. संताबाई बारेला असं या महिलेचं नाव. प्रसूती झाल्यानंतरही एक तासभर कोणतीही शासकीय यंत्रणेचा कर्मचारी यावेळी पोहोचला नव्हता. आम्ही महिलाच यावेळी या महिलेच्या प्रसूतीवेळी हजर होतो. आम्ही जर नसतो तर या महिलेच्या जीवाला धोका निर्माण झाला असता, अशा प्रकारची प्रतिक्रिया मदत करणाऱ्या महिलांनी यावेळी दिली. यावेळी जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी जिल्हा आरोग्य प्रशासनासह तात्काळ खैऱ्यापाड्या येथे भेट दिली. चोपडा तालुक्यातील बोरमळी येथील आदिवासी महिला संताबाई बारेला रस्त्यावरच प्रसूती झाल्याची धक्कादायक घटना समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली गेली. या प्रकरणाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी तात्काळ भेट दिली. घोडाचापर येथून सुमारे सात किलोमीटरचा चिखलमय आणि कठीण पहाडी प्रवास करत जिल्हाधिकारी व आरोग्य यंत्रणा पायपीट करत खैऱ्यापाडा येथे पोहोचली. त्यांनी रस्त्यावर प्रसूती झालेल्या संताबाई बारेला व त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्याकडून संपूर्ण घटना जाणून घेतली. या घटनेनंतर परिसरात आरोग्य सुविधा दुर्गम आदिवासी भागात अजूनही उपलब्ध नसल्यामुळे सामाजिक कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. यावेळी प्रशासनाला धारेवर ओढत दोषींवर तत्काळ कारवाई करा आणि अशा घटना पुन्हा घडणारच नाही यासाठीची व्यवस्था निर्माण करा, असा सुद्धा संताप नागरिकांकडून व्यक्त केला जातो. या घटनेवर वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी तीव्र संताप व्यक्त केला. ते म्हणतात, ही फक्त दुःखद अशी घटना नाही, तर ही राजकीय अपयशाची लाजिरवाणी खालची पातळी आहे. भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सरकार कुणाचेही असो, या सगळ्यांनी वंचितांसाठी केवळ वोट बँक उभी केली, मात्र दवाखाने नाही.
आज आरोग्य हक्क नाही, फक्त घोषणांचं साधन आहे. ज्यांच्या हाती सर्जिकल किट असायला हवं त्यांच्या हाती आजही दगड आहेत. ही फक्त संताबाईचा नाही तर संपूर्ण मानवतेचा अपमान आहे. या हृदयद्रावक घटनेनंतर सर्वत्र आरोग्य यंत्रणेची उघडी व्यवस्था समोर आली. एक किलोमीटरवर आरोग्य केंद्र असताना कोणीही त्या महिलेपर्यंत पोहोचत नाही हे दुर्दैवच म्हणायला लागेल. या निमित्तानं आपली आरोग्य यंत्रणा मृतप्राय आहे काय असा प्रश्न उपस्थित राहतो. या व्यवस्थेच्या नालायकपणाची जबाबदारी कोण घेणार? आज ती बाळंतीण आणि ते बाळ दोघंही जिवंत आहेत. आपण आपली व्यवस्था, आपली संवेदनशीलता मेलेली आहे हेच मान्य करावं लागेल. दगडानं नाळ कापणं ही काळजी नव्हे तर सरकारकडून झालेली हत्याच आहे. अशा अनेक माऊल्या आजही आरोग्य सुविधा मिळाली नाही म्हणून जग सोडून गेल्यात. किती जणांना हॉस्पिटलमध्ये ॲडव्हान्स रक्कम भरली नाही म्हणून मरण पत्करावे लागले आहे. कितीतरी वैष्णवींना हुंडाबळी ठरावे लागले आहे. सरकारी अनास्थेचे अजून किती बळी जाणार? माणसाचे मरण इतके स्वस्त झाले आहे का? आता जबाबदार नागरिक म्हणून आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. माणुसकी जगवायची की व्यवस्था बदलवायची हा प्रश्न आपल्यासमोर आवासून उभा राहिला. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पाहत राहा Prabuddh Bharat.